हाय हॅलो नमस्कार, मी मीनाक्षी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण इथे नॉनव्हेज खायचं विसराल अशी सोयाबीनची चमचमीत व रस्सेदार भाजी बनवणार आहे. तर इथे बघा मी उकळत्या पाण्यामध्ये सोयाबीन टाकून घेतलेलं आहे आणि स्वच्छ 2 पाण्याने धुवून चांगलं पिळून घ्यायचं ह्याला आणि खूप छान भाजी लागते. आपल्या नॉनव्हेजला पण मागे टाकेल. हे बघा इथे चांगले मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यातलं पाणी चांगलं पिळून घ्यायचं. हळद, जिरा पावडर, धना पावडर टाकले त्याच्यामध्ये, मीठ आणि 2 चमचे दही टाकून घ्यायचं. दह्याने ना खूप टेस्ट चांगली येते आणि रस्सा पण आपला खूप छान होतो टेस्टीदार. इथे मी हा हिंग वापरते बादशाहचा, खूप छान आहे हा हिंग. तुम्ही कुठला वापरता कमेंटमध्ये मला नक्की सांगा. हिंग थोडा टाकून घ्यायचा, आपण नंतर पण थोडा नंतर टाकणार आहे मसाल्यासोबत. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. 10 मिनटं असंच तुम्ही हे सगळं मिक्स करून ठेवायचं. इथे मी तेल घेतलेलं आहे आणि थोडा खडा मसाला घेतलेला आहे, तेजपत्ता आणि दालचिनी, लवंग, मिरी टाकून घ्यायचं. त्याच्यामुळं काय होतं, भाजी खूप आपली चवदार होते. आणि इथं अद्रक लसूण ठेचूनच घेतलेला आहे मी, त्याची फोडणी चांगली बसली पाहिजे अद्रक लसूणची, खूप छान होतं. आणि आज शिवजयंती पण आहे, तर म्हटलं चला आज काहीतरी स्पेशल बनवूया. म्हणतात ना, माणसाने माणूस जोडावा, ही शिकवण आमच्या शिवबांची. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवजयंतीच्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. इथे मी कांदा टाकून घेतलेला आहे, चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. ह्याच्यात मी टोमॅटोची प्युरी करून घेतली होती, ह्याच्यातले बी वगैरे काढून टाकले, कारण का आपण दही टाकलेलं आहे त्याच्यामुळे मग ते जास्तच आंबट होईल. आणि खूप छान भाजी लागते ही, भाकरीसोबत तर भन्नाट लागते, एकदम चमचमीत रस्सेदार भाजी आपली आज होणार आहे. आणि थोडं तिखट पण जास्त टाकणार आहे ह्याच्यामध्ये. सगळे मसाले घालून घेतले त्याच्यामध्ये मी, धना पावडर हे ते आणि लाल तिखट, मसाले चांगले परतून घ्यायचे याच्यामध्ये. कढीपत्ता पण टाकलेला आहे, पण तो काय माझ्याकडं शूट नाही झालेला. ह्याच्यामध्ये हे चांगले सोयाबीन चांगले परतून घ्यायचे आणि 5-10 मिनटं आहे ना मसाल्यामध्ये असंच परतून द्यायचं, म्हणजे त्याच्या आतपर्यंत मसाला आपला पोचला जातो. एक 5 ते 10 मिनटं वाफ काढायची अशीच. हे बघा चांगले आपले वाफवलेत सोयाबीन.
आणि ह्याच्यामध्ये गरमच पाणी टाकायचं, थंड पाणी नाही टाकायचं हे बघा. आणि आपल्याला किती रस्सा पाहिजे त्याप्रमाणे टाकायचं. आणि गरम पाणी टाकल्याने काय होतं, भाजी पण लवकर शिजते, टेस्ट पण चांगली येते आणि तरी पण मस्त येते. आणि थंड पाणी टाकले ना तर थंड पाणीने काय होतं, भाजीची टेस्ट पण निघून जाते आणि ते सोयाबीन आहेत ना असे कडक होतात जरा असे लबरसारखे. मग कधी पण गरम पाणीच वापरायचं त्याच्यामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये ना 2-3 मिनटं थोडंसं उकळी येऊन द्यायची ह्याला. ह्याच्यामध्ये ना मी थोडासा चिकन मसाला टाकून घेते ना, खूप छान स्मेल येतो त्याचा. आणि कसुरी मेथी ही मी अशी हातावरती थोडीशी चोळून घेतले. कसुरी मेथीने पण खूप छान आणि खूप छान भाजी झालेली आहे. थोड्या वेळ आपण आणि 2 मिनटासाठी शिजवून घेऊया. हे बघा आपली भाजी चांगली शिजलेली आहे आणि मस्त रस्सा आलेला आहे. सोबत मी तांदळाची भाकरी पण बनवलेली आहे आणि खूप छान भाजी लागते. आणि आपण ह्याला तडका देणार आहोत. इथे मी एक चमचा आहे ना घी टाकून घेतलेला आहे, तूप ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये मिरच्या आहेत ना अशा कापून घेतलेल्या आहेत, त्या चांगल्या त्याच्यामध्ये भाजून घ्यायच्या. आणि ह्याच्यावरती असं मस्त बघा काय भाजीला आपल्या तरी आले छानपैकी. वा, तोंडाला पाणी सुटलंय आणि स्मेल तर एवढा छान येतोय भाजीचा. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. आणि इथे मी आज तांदळाची खीर पण बनवलेली आहे. मी खीरीचा व्हिडिओ तुम्हाला उद्या किंवा परवा टाकणार आहे. हे बघा आपली छान झाले.